चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये Bangladesh मुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये Bangladesh मुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा. पण असं काय घडलंय आता Bangladesh मध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी अखेर झाला मोकळा. आणि जर Bangladesh मुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला असेल या ठिकाणी खुला, तर मग देशांतर्गत बाजारामध्ये Bangladesh मुळे अखेर कांद्याचा बाजारभाव कधीपर्यंत होऊ शकतो 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे उमगलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहतो, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये Bangladesh मुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झालाय खुला.
पण असं काय घडलंय Bangladesh मध्ये की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झालाय मोकळा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की Bangladesh मध्ये असं काय घडलं की ज्यामुळे देशात कांद्याचा भाव हा 5000 होण्याचा मार्ग झालाय मोकळा. आणि जर असं घडत असेल तर अखेर Bangladesh मुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधीपर्यंत होणार कांद्याचा भाव 5000 पार? चला तर या प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊया. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो सध्या 1500 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी आहे. सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावावरती जो सध्या दबाव दिसतो तर हा दबाव असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे Bangladesh. होय मित्रांनो, Bangladesh ने भारताकडून आत्तापर्यंत कांद्याची खरेदी सुरू केली नाही आणि याच्यामुळं कुठेतरी आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव दिसतोय. आपण जर बघितलं तर Bangladesh मध्ये सुद्धा सगळी पोझिशन ऑल is वेल नाही. Bangladesh मध्ये कांद्याचा बाजारभाव किरकोळ बाजारामध्ये सध्या आपल्याला 150 रुपये प्रति किलोच्या वर जाताना दिसत आहे. पुढील 8 दिवसापर्यंत Bangladesh सरकारने कांदा खरेदी जर नाही सुरू केली तर Bangladesh मध्ये किरकोळ कांद्याचा बाजारभाव किलो मागं 200 रुपयाच्या वर जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये Bangladesh मध्ये नवीन कांदा येण्यासाठी आणखीन दिवाळीपर्यंतची वाट आपणास बघावी लागणार आहे. आणि याचा जर विचार केला तर Bangladesh नं जर भारताकडून कांदा खरेदी सुरू नाही केली तर भविष्यामध्ये कांद्याचा बाजारभाव Bangladesh मध्ये तीव्र गतीने वाढू शकतो आणि याच्यामुळे कुठेतरी आपण बघितलं तर Bangladesh मध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. आणि या परिस्थितीपासून वाचण्यासाठी Bangladesh ला भारताकडून कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि ती सुद्धा लवकरात लवकर. अशा परिस्थितीमध्ये मानल्या जात आहे की Bangladesh सरकार 1 ऑगस्टपासून कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. Bangladesh ला या ठिकाणी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यासाठी कांदा हवा आहे आणि हा कांदा खूप जास्त लागतो. अशा परिस्थितीमध्ये कांदा खरेदी 1 ऑगस्टपासून सुरू झाली की कांद्याच्या बाजारभावाला 100% आधार मिळणार आहे आणि हा जो आधार असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी तेजी प्रदान करणार आहे. आणि त्याचबरोबर मोदी सरकारची धीम्या गतीनं सुरू असणारी कांदा खरेदी या ठिकाणी आपल्याला ऑगस्ट महिन्यापासून सुधारताना दिसेल. याच्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या शेवटीपर्यंत कांदा 2500 ते 3000 पार जाईल आणि सप्टेंबरच्या शेवटपर्यंत जर देशांतर्गत बाजारामध्ये Bangladesh मुळे कांदा दर 5000पर्यंत पोहोचताना दिसलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत.
पण अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा प्रश्न तर निर्माण होतो. अशा परिस्थितीत लक्षात घ्या की पितळाच्या भावामध्ये सोनं विकू नका. आणि म्हणून तुम्हाला सल्ला देतोय की आपण जर आणखीन कळ काढली तर हमखास 2,500 ते 3,000चा भाव मिळेल. तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा कांदा विकला तर आपल्याला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मित्र राहील. तो पण सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आजच्या वेळेत खूप खूप आभार.